छत्रपती शिवाजी प्राथमिक शाळेत क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन जागतिक लेव्हलचे धावपटू साई केशव गुंटूक आणि श्रद्धा केशव गुंटूक या बंधू भगिनींच्या हस्ते करण्यात आले. देशभक्तीपर गीत, सूर्यनमस्कार प्रात्यक्षिक, घुंगरूकाठी प्रात्यक्षिक, योगासनांचे प्रात्यक्षिक, मनोरे यांचे प्रात्यक्षिक यावेळी प्राथमिक शाळेच्या मुलांनी पाहुण्यांसमोर सादर केले. लहान वय हे संस्कारक्षम असते. त्यांच्या आहाराकडे, त्यांच्या संस्काराकडे पालकांनी, शिक्षकांनी जातीने लक्ष घेतले पाहिजे, जातीने लक्ष दिले पाहिजे. आजची ही लहान मुले उद्याचे भारताचे भविष्य आहेत, असे उद्गार याप्रसंगी केशव गुंटूक यांनी काढले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विनायक पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून साईश्वर केशव गुंटूक, श्रद्धा केशव गुंटूक, प्रमुख उपस्थितीत अशोक कुमार चव्हाण, रेखा सपाटे चटके, मुख्याध्यापिका गोखले, सहमुख्याध्यापक काळे, शिक्षक प्रतिनिधी चव्हाण, सर्व शिक्षक आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मचाले यांनी केले. प्रास्ताविक प्राथमिक शाळेचे सहमुख्याध्यापक काळे यांनी केले, तर आभार माने यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.